शब्द देखील दिला होता अंमलबजावणी संदर्भातला आणि त्यांनी असंही सांगितलं होतं की जी आर काढण्यासाठी कॅबिनेटची गरज पण नाही, मी तो देऊ शकतो किंवा तशा पद्धतीचा जी आर काढू शकतो. कॅबिनेट संप कॅबिनेट संपल्याहून काय झालं? शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि त्या ठिकाणी देखील त्यांनी तो प्रश्न सोडवला नाही. त्यावेळेस तुम्ही आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मंत्रालयामध्ये, विधानसभेमध्ये देखील खूप हंगामा केला, जाळीवरती त्या ठिकाणी उड्या मारल्या. काय झालं त्या विषयावर?
हे पहा, पूर्वीचा हा धनगर समाजाचा एस टी आरक्षण लढा हा वेगळं स्वरूप होतं, पण सुप्रीम कोर्टाच्या एका निकालानंतर महाराष्ट्र शासनाला तसे अधिकार जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि म्हणून पुन्हा नव्याने आम्ही तो लढा सुरू केला. आणि त्याच्यामध्ये जे पुरावे सादर केले की कायद्याने महाराष्ट्र सरकारच्या सहा कायद्यामध्ये धनगर समाज यापूर्वी एस टी मध्ये आहे ना, सवलती देतायत ते, मग धनगर समाजाचा एस टी एस टी मध्ये यादीमध्ये घालून त्यांच्या अंमलबजावणी करण्यास का दिरंगाई होते? आणि म्हणून पुन्हा एकदा हा लढा आम्ही सुरू केला. अगदी अंतिम टप्प्यापर्यंत आम्ही घेऊन गेलो, पण आचारसंहिता लागल्यामुळं तिथं आम्हाला थांबावं लागलं. आता आचारसंहिता संपली आहे, आता निवडणुकाही झालेल्या आहेत, सत्ताही आलेली आहे. आता पुन्हा एकदा जे आहे, आता आता नुकताच काय ते शपथविधी मंत्रिमंडळ झालेलं, अजून मंत्रिमंडळ चार्ज पण घेतलेला नाहीये. आणि आता थोडंसं सरकार विसरलं की पुन्हा एकदा आम्ही हा प्रश्न जो आहे तो नक्कीच आम्ही ऐरणीवर आणू. पण कुठल्याही परिस्थितीत हे आरक्षण आता देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आता मुख्यमंत्री झालेले आहेत. देवाभाऊ जो करता जो बोलता है वो करता है, और जो नहीं बोलता है वो भी करता है. देवाभाऊंचा धनगर समाजाला बारामतीमध्ये शब्द दिलेला आहे की आम्ही तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ. आता देवाभाऊ मैं आ रहा हूं, मैं आ रहा हूं, अभी तुम आ गए, आ चुके हैं. आता देवेंद्र फडणवीस आ चुके हैं, अब अब किस बात किस बात की देर है? जी आर निकालो और धनगर समाज को आरक्षण दे दो और अपना वादा निभाओ. एवढी मागणी मी आता देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही समाजाचे शिष्टमंडळ घेऊन आम्ही भेटणार आहोत. जर त्यांनी जर त्याच्यामध्ये पुन्हा दिरंगाई टाळाटाळी केली तर रस्त्यावरचा संघर्ष जो आहे तो पुन्हा आम्ही सुरू करू.
ज्या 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 एकनाथ शिंदेनी तुम्हाला शब्द दिला होता ते आता मुख्यमंत्री नाहीत, उपमुख्यमंत्री आहेत.
नाही, उप सरकारचा एक एक भाग आहे ते. एकनाथ शिंदे आता सरकारचा एक भाग आहेत, त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, अजितदादांचा शब्द आहे, देवेंद्र फडणवीस शब्द आहे, त्यामुळे आता उलट आणखीन सोपं झालेलं आहे गणित. आणि म्हणून आता तिघे तावडे झालेले आहेत, दोघे नाही तिघे बी तावडे झालेले आहेत.
म्हणजे दोघ दोघंही तावडीत आले दादा.
आता कुठे जात आहेत ते काय? त्यामुळे हे आरक्षण घेतल्याशिवाय आता मात्र समाजाने स्वस्थ बसू नये. आता आरपारची लढाई जी आहे ती आपल्याला सुरू करावीच लागेल. थोड्या दिवसात आम्ही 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 सरकारला आम्ही संधी देऊ आणि जर सरकारनं जर बराबरानं ते नाही ऐकलं तर मात्र रस्त्यावरचा संघर्ष जो आहे तो पुन्हा सुरू करू.
आणि प्रशासकीय हालचाली ज्या आहेत त्या कुठेपर्यंत आलेल्या आहेत?
नाही, आपला हा संघर्ष जो आहे आता सुद्धा अंतिम टप्प्यातच आहे, जिथं आहे तिथे थांबलेला आहे, तो संपलेला नाहीये. आणि आता तिथून पुन्हा आम्हाला सुरू करायचा आहे. म्हणजे जो शिंदे समितीचा अहवाल जो आहे तो सादर झालेला आहे, तो सरकारनं स्वीकारायचीच फक्त बाकी आहे. तो स्वीकारला की प्रशासनाकडून अहवाल दिला की सरकार त्यावर निर्णय घेणं भागच आहे. एवढीच प्रक्रिया कधी शिल्लक आहे. आणि ते त्यांचे जे वकील जे आहेत, त्यांचे जे ॲडव्होकेट जनरल जे आहेत, त्यांचं ओपिनियन फक्त घ्यायचं बाकी आहे. एवढीच काहीतरी प्रक्रिया फार शिल्लक आहे, ती आम्ही यावेळी करायला सरकारला भाग पाडू. जर सरकारनं बरोबर नाही केली तर मग सरकारला रस्त्या रस्त्यामध्ये अडवण्याचं काम महाराष्ट्राला धनगर समाज केल्याशिवाय राहणार नाही.